आणि मला झालं की यार मला कधी मिळणार, मनूबरोबर कधी परफॉर्म करणार. मला तर खूप मजा येते, मला जेन्युअनली मला खूप मजा येते.
मजा म्हणजे मी तिचा किस पाडणार आहे सेटवर की हे शिकव शिकव मला.
मी चोवीस तास डान्स करू शकते.
करू शकते.
माझा रूम मधनं स्वयंपाकघरातला प्रवास सुद्धा असाच असतो. माझी मुलगी साधारण एक एक पाऊल सुद्धा साधं टाकत नाही. मी सतत डान्सिकल मुवमेंट्स मध्येच माझा प्रवास मध्ये किंवा भूमीच्या रायटरच्या डोक्यात काहीतरी भलतंच होतं.
नशिबामध्ये
आता नेहमी अशी रिॲक्ट करायची, पण आता काय करेल.
हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर स्टार प्रवाहाचे पुरस्कार सोहळे होत आहेत आणि त्याच निमित्ताने शुभविवाहामधल्या भूमी आणि मानसी एकत्र आहेत. खरं तर दोघी खूप जवळच्या बहिणी, मालिकेत सुद्धा आणि ऑफस्क्रीन सुद्धा. जेव्हा तुम्हाला कळलं की तुम्ही एकमेकींसोबत डान्स करताय, स्पेशल हिचं यशोमनसोबत होणार असतं असं आम्हाला वाटलेलं असतं, पण असं नाही आहे, असं वेगळं आहे. काय वा-, काय वाटलं त्यावेळेला की जेव्हा कळलं की मानसी तुझी को डान्सर आहे?
अरे खूप खूप मस्त वाटलं, कारण दरवेळेला बऱ्याच अवॉर्ड फंक्शन्समध्ये असं असतं की बहिणी बहिणी नाचतायत, जावा जावा नाचतायत, आणि मला झालं की यार मला कधी मिळणार, मनूबरोबर कधी परफॉर्म करणार वगैरे वगैरे. पण यावेळेला आम्ही एकत्र परफॉर्म करतोय आणि यावेळेला मी तीन परफॉर्मन्सेस करते. सो आहे जे तू म्हणालीस तेही आहे.
वा, हवंय. आणि
सो असे वेगवेगळे छान इंटरेस्टिंग परफॉर्मन्सेस आहेत, पण मला काही फार माहीतच नाही आहे कारण हा माझा पहिला दिवस आहे. सो मनूबरोबर परफॉर्म करताना खूप मजा येते. जी ऑफस्क्रीन धमाल आम्ही करतो तीच आता ऑन स्टेज आहे, कारण काय फुल ऑन राडा परफॉर्मन्स आहे.
मानसी बघते तुझी दमछाक होते तिला मॅ-, मॅच करताना.
असं काही नाहीये ग, <laughs> पहिला दिवस आहे, सगळ्यांचीच गडबड होतीये.
हा. आम्ही पण नॉन डान्सर आहोत, माहिती आहे काय हो-, अ-, अवस्था असेल तुमची आता इथे पहिलाच दिवस असताना, कसं वाटतंय?
मला काय सांगू मी, असं वाटतंय मला. ॲक्च्युली मी खूप वर्षांनंतर डान्स करते आणि मधुरा खूप ट्रेंड डान्सर आहे आणि अ, म्हणजे तिचा क्लासिकल डान्स म्हणजे आहा, क्लासिकल डान्सर आहेच ती. सो तिचे एक्सप्रेशन्स आणि तो ईज. माझं कसं होतं की डान्स एकतर मी खूप वर्षांनी करते, त्यात तो फास्ट आहे आणि आपण डान्स म्हणजे डान्सर लोकांना कसं असतं की लगेच अ, ते ग्रास्प करतात, सो क्विक लर्नर असतात.
क्विक लर्नर. हा,
सो मला असं होतं की फुटवर्कपासून सुरुवात आहे. सो मी एक्सायटेड आहे आणि तेवढीच जास्त मला कोपअप करायचं आहे मधुरसोबत. So yes.
परत आता तुला सेटवरती जाऊन शिकवायचंच आहे तिला, तिकडे तुझा एक वेगळा टास्क आहे.
अरे मला तर खूप मजा येते, मला तर खूप मजा येते, मला जेन्युअनली मला खूप मजा येते.
मजा म्हणजे मी तिचा किस पाडणार आहे सेटवर की हे शिकव शिकव मला.
मला मला आवडतं कोणी माझ्या मागे लागलेलं, कारण तेवढंच मला पण डान्स करता येतो. आणि ॲक्च्युली मी चोवीस तास डान्स करू शकते. <laughs> म्हणजे तुला माहिती आहे का, मी घरी असते ना जेव्हा आईकडे वगैरे, तेव्हा मी माझा रूममधनं स्वयंपाकघरातला प्रवास सुद्धा असाच असतो. माझी आई म्हणते की मधुर जरा शांत बसशील. सतत माझे पाय वाजत असतात सतत. म्हणजे आता जेव्हा मी प्रॉपर म्हणजे रोज डान्स करायचे, रोज मला रियाज असायचा, तेव्हा तर माझ्या घरचे असे होते की माझी मुलगी साधारण एक एक पाऊल सुद्धा साधं टाकत नाही. मी सतत डान्सिकल मुवमेंट्समध्येच माझा प्रवास असायचा. आता जरा ते कमी झालंय, पण मला भयंकर आवडतं. मी चोवीस तास नाचू शकते.
म्हणजे आता सेटवरती सीन्स एका बाजूला आणि मधुराचे क्लासेस एका बाजूला सुरू होणार आहेत.
हो, Madhura's classes, dance
Madhura classes, dancers
Madhura's
classes, yes.
classes.
Classes
आणि अ, काय म्हणतात ते, अप्लाय करा.
नाही, ते एक्सक्लुझिव्ह आहे माझ्यासाठी.
एवढं नाही, exclusive just for her.
ओ my God, बहिणीसाठी.
Yes.
सो हे असे चालू आहे आणि शेवटी मालिकेत सुद्धा खूप मोठे टास्क आता म- भूमीवरती आहे, खूप मोठी गो जबाबदारी आहे. भूमी आता पुढे कसं नेणार आहे, सगळ्या गोष्टी कशा येणार आहेत, काय सांगशील? जे तुझे रोजचे प्रेक्षक आहेत, डेली बघतात तुम्हाला, आणि काय त्यांना सांगशील की भूमी आता कशी रिॲक्ट होणार आहे बाकीच्या गोष्टींना?
अ, आत्ता सध्या आमच्या सिरियलमध्ये खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट आलेला आहे की अ, ज्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलंच आहे की आकाश बरा झालाय, ज्याची सगळेजण खूप वाट बघत होते आणि ज्याची ॲक्च्युली बिचारी भूमी पण खूप वाट बघत होती.
हम्म.
पण अ, भी भूमीच्या अ, नशिबामध्ये किंवा भूमीच्या रायटरच्या डोक्यात काहीतरी भलतंच होतं, त्यामुळे भूमीची स्मरणशक्तीच गेलेली आहे. सो आता बघूया काय होतंय काय नाही. अ, तो बिचारा खूप धडपड करतोय भूमीला परत मिळवण्यासाठी. सो त्याचे एफर्ट्स चालू आहेत आता, let's see. आणि अ, त्याच्या त्याला हे सगळेजण खूप छान सपोर्ट करतायत आकाशला. सो मानसी आकाश अ, यांचं एक छान बॉन्डिंग दाखवलंय. सो इंटरेस्टिंग आहे, मला मजा येते करायला.
आणि जवळपास तू जेव्हा नव्हतीस तेव्हा मानसीची जवळपास भूमी झाली होती त्या घरात, हो ना?
हो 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 हो, टोटली.
आणि
आणि अम, ही आत्ता म्हणजे सगळंच विसरली आहे, त्याच्यामुळे इंटरेस्टिंग असं आहे की हिचं वागणंच अनप्रेडिक्टेबल झालंय. सो आम्हाला माहीतच नसतं की आता ह्यावरती काय रिॲक्ट करणार आहे किंवा हे तिला आठवतंय का की नाही आठवतंय. मग तिथून सुरुवात आहे. त्याच्यामुळे सीन्स करताना पण आम्हाला मजा येते, कारण ते जे रोजचं असतं तेच नाहीये की आता ती समजून घेणार आहे का किंवा आता ती अपोजिटच गेली आहे आकाशच्या. सो आम्हाला झिरो टू वन सुरुवात करायची आहे. सो ती जास्त एक्साइटिंग गोष्ट आहे.
अशी भूमीची थोडी भूमी जी अगदीच खूप समजूतदार आणि समंजस होती, ती तिची आता ऑफकोर्स त्या एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंट नंतर आणि मेडिसिन्समुळे आणि ती सतत काहीतरी आठवायचा, तिला छोटंसं काहीतरी आठवत असेल तर असं, सो तिची थोडी चिडचिड चिडचिड पण वाढली आहे. त्यामुळे या बिचाऱ्यांचे सगळ्यांचे हालत
हो.
हाल चालू आहेत.
आहे की ही आता नेहमी अशी रिॲक्ट करायची, पण आता काय करेल.
आत्ता
<laughs> पण मजा येते ते खेळायला.
हो.
येस, ते नक्की आता बघायला मिळेलच आणि अ, पुरस्काराच्या निमित्ताने एक वेगळ्या लुकमध्ये तुम्ही सगळ्यांना दिसणार आहात, ते आता कळेल त्याच दिवशी. Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नॉमिनेशन्स तर आहेतच, अवॉर्ड्स पण मिळू देत तुमच्या
येस.
I hope तुझ्या अ, तेरे मुंह में घी शक्कर और काही पंचपक्वान्न एव्हरीथिंग.
मालिकेला. येस, भूमी देणार आहे.
<laughs> हो, नक्की नक्की नक्की.
Yes, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
<laughs> Yes, thank you, thank you, bye.
Thank you, thank you.